दादा उभार, तू पण जा तिकडं.
संदीप, फोटो घेऊन ये बाहेर.
शेअर कर. झाल्यावर सांग सांडे. नाही नाही नाही, थांबा जरा, व्हिज्युअल घेऊ पहिला.
अरे, व्हिज्युअल घेण्यासाठी सांगायला मला थोडं जरा पसरू दे की मागची लाईन थोडं थोडं पसरा.
संदीप, संदीप.
संदीप सर.
संदीप.
मागं घेऊ दे की जरा मूर्ती. हो.
थोडा आणि पसरा. तिरकी ठेवा म्हणजे.
कोण? सोमनाथजी, मूर्ती जरा मागे घ्या ना, सरळ ठेवा.
थांबलात ना इकडे, या साईडला थांबा लांब परत.
हा, थोडं मागे घ्या थोडं.
लाईट आली असती ना आपल्याला वरनं कसला भारी व्ह्यू आला असता परत पूर्ण.
हा, बस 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 बस. तर काय, या माग.
हां, या संदीप, संदीप, संदीप.
या माग या.
फ्रेम चालू आहे रे, मध्ये येऊ नको.
सांडे, ये माग. हे दादा, उभार की जा तिकडं.
काय तुझी माया.
माग रे.
तुला शूट करायचं इथे जरा 6 सेकंड सगळं हवा लागलाय काय हो.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
चालू करा मग.
कॅमेरा कुठला आहे?
आता जातात काय त्याच्यात?
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, मराठा, एक मराठा, मराठा. जय जिजाऊ. आरक्षण आमच्या हक्काचं, मराठा समाजाला 50%च्या आतून ओबीसी मधून आरक्षण. मराठा समाजाला 50%च्या आतून ओबीसी म्हणून आरक्षण. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? अरे, देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे, देवेंद्र फडणवीसचं करायचं काय?
एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा. मराठा समाजाला सरसकट 50%च्या आतून आरक्षण, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण. कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. जय जिजाऊ, जय जिजाऊ. एक मराठा.
तुम्ही पुढे जाऊन
आपल्याला एक या ठिकाणी शपथ अशी घ्यायची आहे की आज आम्ही कोंडी ग्रामस्थ छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत मराठ्यांचा द्वेष करणारे, मराठा आरक्षणाला आतून विरोध करणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, तोपर्यंत या पक्षाच्या उमेदवाराला अथवा यांच्या पक्षाशी युती करणाऱ्या पक्षाच्या कुठल्याही उमेदवाराला आम्ही मतदान करणार नाही, अशी आपल्याला शपथ घ्यायची आहे. मी बोलतो त्या पाठीमागे तुम्ही सगळ्यांनी बोलायचं आहे.
हात पुढं करून या इकडे पुढे.
नाही, ते शपथ घेताना सगळे असे हात पुढे करायचे.
हो, जरा लो अँगल घेऊ. आधी घ्या अँगल, नंतर हे करा. नुसतं ते
घे संदीप झाल्यावर सांग.
काय आलंय
काय मध्ये मध्ये करता.
बरं वाटत नाही ना ते. शपथेचं शॉर्ट्स घेते बघ आता. घेतले ना?
हात पुढे ठेवा.
फोटो घ्या पण नंतर ना.
आबा या. या बा, आबा या.
घे जरा मागे ये संदीप.
माझ्या पाठीमागे सगळ्यांनी म्हणायचं आहे. हो, सुरू करू द्या का? आज आम्ही कोंडी ग्रामस्थ छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत मराठा आरक्षणाला आतून विरोध करणारे, मराठा समाजाचा द्वेष करणारे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला किंवा यांच्या पक्षाशी युती करून उभे राहणाऱ्या उमेदवारांना आम्ही कोंडी ग्रामस्थ कधीही मतदान करणार नाही. एक मराठा, एक मराठा, जीतेंगे लढेंगे, जीतेंगे लढेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा समाजाला 50% ओबीसी प्रवर्गातून आरक्षण, मराठा समाजाला 50% ओबीसी प्रवर्गातून. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ. मराठा समाजाला 50% आतून आरक्षण, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण. गाजर दाखवणाऱ्या सरकारचं करायचं काय? गाजर दाखवणाऱ्या सरकारचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ.
आता ही लढाई आरक्षणाची, आरक्षणाबरोबर मराठ्यांची स्वाभिमानाची आहे, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतलेली आहे. काय सांगाल, काय नक्की शपथ आपण घेतलेली आहे?
हे बघा, जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही, जोपर्यंत मराठ्यांचा तुम्ही द्वेष करणारे नेते, मराठ्याच्या आरक्षणाला विरोध करणारे नेते देवेंद्र फडणवीस सारखे भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, तोपर्यंत भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारास अथवा भारतीय जनता पक्षाशी युती करणाऱ्या पक्षाच्या उमेदवारास सकल मराठा समाज कधीही मतदान करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ अशी घेतली की कोंडी ग्रामस्थांनी की मराठा समाजाला आतापर्यंत छळण्याचं काम केलंय, त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. त्या देवेंद्र फडणवीसला आम्ही त्याची जागा दाखवण्यासाठी त्यांच्या त्या पक्षामध्ये असल्यामुळं भाजपला आणि त्यांच्यासोबत युती केल्यामुळं त्यांच्या मित्र पक्षाला आम्ही आतापर्यंत वारंवार आमचे कोंडी ग्रामस्थांनी त्यांना मदत केलेली होती, पण इथून पुढे मराठा समाजाचा छळ करणाऱ्या पक्षाला सुद्धा आणि देवेंद्र फडणवीसला या पक्षातनं बाहेर हटवत नाही तोपर्यंत आम्ही त्या पक्षाला कुठलंही सहकार्य करणार नाही.
पाहतोय की मतदानावर आम्ही त्यांना मदत करणार नाही. काय भूमिका आहे? खरं तर मराठा आरक्षण 10% दिलेलं आहे, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना देखील आरक्षण मिळालेलं आहे कुणबीचं, मग हा
त्यांची प्रचाराची गाडी गावात आली तर त्याच्यासोबत कोण थांबणार नाही, अन्यथा त्यांच्या पक्षाला कुठलं मतदान करणार नाही.
लोकसभा असू दे, विधानसभा असू दे, कुठली निवडणूक असू दे.
विरोध कशासाठी?
कुठलंही इलेक्शन असू दे, ग्रामपंचायतपासून जी लोकसभेपर्यंत की मराठा समाज त्या भाजपच्या पक्षाला मतदान करणार नाही.
कोंडी गावच्या वतीनं जे आमच्या ग्रामस्थांनी ठरवलेलं आहे की भाजपच्या युतीचं कुठलेही सरकार असेल
त्यांच्या उमेदवाराला आम्ही कोंडी गावातून मतदान करणार
जोपर्यंत देवेंद्र फडणवीस पक्षात आहेत तोपर्यंत,
जोपर्यंत देवेंद्र फडणवीस पक्षात आहेत तोपर्यंत आणि मराठा आरक्षणाचा विषय संपेपर्यंत.
नाही. मतदाना दिवशी आम्ही बहिष्कार घालणार.
आपण पाहतोय की
मराठा आरक्षणाचा विषय जो आहे तोपर्यंत निकाली लागत नाही तोपर्यंत, देवेंद्र फडणवीस जोपर्यंत भाजपमध्ये असतील तोपर्यंत आम्ही कोणत्याही पद्धतीचं सहकार्य जे आहे ते भाजपला किंवा त्यांच्या मित्रपक्षाला करणार नाही, अशा पद्धतीची भूमिका जी आहे कोंडी ग्रामस्थांच्या वतीने घेतली ते कोंडी गावातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर छत्रपतींना अशा पद्धतीनं हे ग्रामस्थ सगळ्या महिला असतील, पुरुष असतील, तरुण असतील,
समाजाचे जे सर्व लोक आहेत कोंडी गावातले या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत आणि लहान मुलं देखील या ठिकाणी सहभागी आहेत. त्याचबरोबर महिला असतील, पुरुष असतील, सर्व गावकरी मंडळी जे आहेत या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काय भूमिका आहे? खरं तर आरक्षण 10% दिलेलं आहे, त्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, त्यांना देखील फसवा आरक्षण आलेलं आहे.
10% आरक्षण देऊन आणि एकदा तिसऱ्यांदा फसवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे.
सगळे यांनी सगळ्यांनी जे ते सामूहिक शपथ या ठिकाणी घेतलेली आहे. कॅमेरा पर्सन यशवंत आफताब शेख, ABP माझा, सोलापूर.
कारण आतापर्यंत जर मागचा इतिहास बघितला तर फसवण्याचंच काम केलंय. सरकार कुठलंही असो आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, पण जाणून बुजून जर मराठा समाजाला टार्गेट करून फसवण्याचं काम करत असतील तर या देवेंद्र फडणवीसला आणि त्यांच्या पक्षाला आम्ही त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. लोकसभा असो, विधानसभा असो किंवा जिल्हा परिषद असो, कुठलंही इलेक्शन असू द्या, त्या भाजपला आम्ही कुठलंही सहकार्य करणार नाही, कुठलंही मतदान करणार नाही जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपत नाही तोपर्यंत.
पाहतोय की ग्रामस्थ जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत.
ओढू नको इथं माझ्या कॅमेऱ्याला.
जय जिजाऊ. आज आम्ही कोंडी ग्रामस्थांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांना साक्ष ठेवून शपथ घेतली की जोपर्यंत मराठा आरक्षणाचा विषय संपत नाही आणि जोपर्यंत भाजपमध्ये देवेंद्र फडणवीस आहे तोपर्यंत भाजपला आणि त्यांच्या कुठल्या मित्र पक्षाला आम्ही मतदान करणार नाही किंवा कुठलंही सहकार्य करणार नाही. कारण आत्तापर्यंत तिसरी वेळ ही मराठा समाजाला फसवण्याची की इलेक्शनच्या तोंडावर आरक्षण देणे आणि इलेक्शन संपल्यानंतर त्यांचाच व्यक्ती जाऊन त्याच्यावर याचिका निर्माण करणे, ही आता मराठा समाज शहाणा झालेला आहे, हुशार झालेला आहे. ही त्यांचं आता जी फसवण्याचं कारण जे आहे ती त्याला बळी पडणार नाही. मराठा समाजाला 50%च्या आतून मराठा OBCमधूनच आरक्षण मिळावं या मागणीसाठी कोंडी ग्रामस्थ आम्ही सर्वजण मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. आणि इथून पुढेही कुठलंही इलेक्शन राहू द्या, जिल्हा परिषद राहू द्या, पंचायत समिती राहू द्या किंवा विधानसभा राहू द्या, लोकसभा राहू द्या, भाजपला मतदान करणार नाही.
अजून एक
या नाही बोलणार आहे का तुम्ही?
बोलू का?
साहेब, काय शपथ घेतलेली आहे आणि कोणासमोर शपथ घेतली?
आज छत्रपती शिवाजी महाराज पाठीमागे यांचा अश्वरूढ पुतळा दिसतोय. तर या छत्रपती महाराजांच्या पुतळ्यासमोर आम्ही शपथ घेतलेली आहे की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आणि मराठा समाजाचा द्वेष करणारे नेते म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे नेते ह्या भारतीय जनता पक्षामध्ये आहेत, तोपर्यंत या पक्षाच्या उमेदवाराला किंवा या पक्षाशी युती करणाऱ्या पक्षाच्या उमेदवाराला आम्ही मतदान करणार नाही. सरकारने नुकतंच 10% आरक्षण दिलेलं आहे. त्यांनाही माहीत होतं 50%च्या वरचं जे आरक्षण आहे ते न्यायालयामध्ये टिकत नाही आहे. यापूर्वीसुद्धा त्यांनी दोनदा असा प्रयत्न केलेला आहे. अगोदर 16% दिलं, त्यानंतर 13% दिलं आणि यावेळी 10% दिलेलं आहे. तर 50%च्या वर कुणालाही आरक्षण देता येत नाही असा कायदा आहे. हे सरकारला माहीत असतानासुद्धा केवळ मराठ्यांच्या तोंडाला गाजर लावण्याचं काम निवडणुकीच्या अगोदर केलेलं आहे. आम्हाला माहीत आहे, आम्हाला तिसऱ्यांदा फसवलेलं आहे. आता आम्ही तुम्हाला दारातसुद्धा उभं करू देणार नाही. कुठल्याही भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला किंवा सहयोगी पक्षाच्या उमेदवाराला आम्ही कोंडी ग्रामस्थ मतदान करणार नाही आणि यांना आम्ही गावात येऊ देणार नाही.
सरकारने 17,000 पोलिसांची भरती काढलेली आहे, त्यात 10% जे आरक्षण आहे ते लागू केलेलं आहे. मग त्या आरक्षणाचा फायदा जरी मिळाला आहे उद्या कोर्टात नाही कसं होणार साहेब?
मग त्या मराठ्यांचं नुकसानच होणार आहे ना. पाठीमागं जसं तुम्ही आरक्षण दिलं आणि ते सदावर्ते कोर्टात गेले आणि ते आरक्षण रद्द झालं, तर मग बऱ्याच लोकांना घरी बसावं लागलेलं आहे. तर ह्याच्या संतप्त प्रतिक्रिया ह्या तरुणामध्ये यायला लागलेल्या आहेत. आता परवा एकाने आत्महत्या केल्या, 250 मराठा समाजातील तरुणांनी आत्महत्या केलेल्या आहेत. ही अतिशय गंभीर परिस्थिती आहे, विदारक परिस्थिती आहे. तरीसुद्धा या शासनाला याचं गांभीर्य येत नाही. यावर जर समजा या आत्महत्या करणाऱ्याने जर समजा विरोधी बाजूने विचार केला, मला जर आत्महत्या करायचीच आहे तर मग मराठा समाजाला विरोध करणाऱ्या एखाद्या मंत्र्याला आपण संपून मग आत्महत्या केली तर काय वाईट आहे. समजा असं जर घडलं तर त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही आहे. इतके हे मराठा तरुण डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, इतके टेन्शनमध्ये आत्महत्या करतायत, तर हे चुकीचं आहे. शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी असं मला मनापासून सांगावंसं वाटतं.
थांबा एक मिनिट तसंच. हे घे.
सगळे हात करा पुढे.
हे काय अडचण पुढे तिकडे बघू, ते कुठे गेलाय?
वॉकथ्रू करणार हो का?